Hello everyone, this is your DY sir. मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. थंबनेल तर तुम्ही बघितलेच असेल, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल जाहीर होणार आहे. उद्या तुमचा रिझल्ट लागणार आहे. आता हा रिझल्ट कोणाचा आहे ते सगळ्यात आधी मी सांगू देतो तुम्हाला, की जे विद्यार्थी आता 12वीमध्ये होते, HSC February मार्चमध्ये जे विद्यार्थी एक्झाम दिले होते, त्यांचा रिझल्ट जो आहे तो उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहे. 1 वाजता उद्या 5 मेला, आजची 4 तारीख आहे, उद्या 5 तारखेला ऑनलाईन पद्धतीने 12वीचा रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर होणार आहे. लक्ष द्या, उद्या दुपारी 1 वाजता, लक्षात ठेवा, ऑनलाईन निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. आपला रिझल्ट जो आहे 12thचा 1 वाजता जॉईन होणार आहे, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता. मी काही लिंक सांगतो तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही आपला रिझल्ट पाहू शकता. तुम्हाला रिझल्ट बघण्यासाठी काय काय आवश्यक आहे? सगळ्यात आधी तुमची हॉल तिकीटवर जो तुमचा रोल नंबर होता तो तुम्ही आत्ताच काढून ठेवा की तुमचा रोल नंबर काय होता, आणि सोबतच लागते तुमच्या आईचं नाव. रोल नंबर आणि आईचं नाव जसं तुम्ही त्या वेबसाईटवर टाकाल, सरळ सरळ हळूहळू हळूहळू तुमचा रिझल्ट जो आहे तो तुमच्या समोर येऊन जाणार आहे. पूर्णपणे किती मार्क होते, किती पर्सेंट होते, सगळं काय तुम्हाला उद्या तुमचा 1 वाजता पूर्ण वर्षाची, 2 वर्षाची मेहनतचा फळ काय मिळाला आहे ते तुम्हाला दिसेल. मी आता डिस्क्रिप्शनमध्ये काही 4-5 लिंक जे आहेत ते तुम्हाला टाकून देतो, त्याच्यावर तुम्ही पाहू शकता. पण सगळ्यात ऑफिशियल वाली जी लिंक आहे ते आहे WWW, एक मिनिट, www.maharesult.nic.in या वेबसाईटवर तुम्ही रिझल्ट पाहू शकता. थोडासा तुम्ही 1 वाजता बघितल्याबरोबर थोडासा तुम्हाला डिले होऊ शकते, because खूप सारे लाखो विद्यार्थी एकत्र ते रिझल्ट पाहतात. त्याच्यामुळे तुम्हाला 5-6 लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलो. टेलिग्राम चॅनलवर पण मी शेअर करतो, टेलिग्राम चॅनलची पण लिंक तुम्हाला देतो मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये. तिथून तुम्ही जो आहे तुमचा 12वीचा रिझल्ट जो आहे तुम्ही पाहू शकता. आणि बघा, आता 12वी परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. 12वी उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल, 12वीचा जो आहे ऑनलाईन निकाल उद्या दुपारी 1 वाजता लागणार आहे. आणि आपल्याला नेहमी माहित आहे की जेव्हा पण आपल्या 12वीचा रिझल्ट लागतो महाराष्ट्र बोर्डच्या, त्याच्या एक वीक मध्ये आपला 10वीचा सुद्धा रिझल्ट लागतो. त्याच्यामुळे 10वीचे विद्यार्थी जे आहे ते सुद्धा आता एकदम लक्षपूर्वक आता पूर्ण तुमची हॉल तिकीट वगैरे सगळं काढून ठेवा. कोणत्या गावाला गेले असेल तर आपल्या घरी येऊन जा, घरी बढिया रिझल्ट पहा. तुमचं एक वीक मध्ये, आता 5 तारीख आहे, तर मला तरी वाटते की 12 मेच्या आधी जसा त्यांनी सांगितले होते 15 मे पर्यंत, 15 मे पर्यंत तर फिक्स आहे, पण मला तरी वाटते की 12 मेच्या आधीच तुमचा रिझल्ट जो आहे 10वीचा सुद्धा लागणार आहे. त्याच्या आधी सुद्धा मी तुमचा असाच एक इन्फॉर्मेशन वाला व्हिडिओ बघणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या 12वी पर्यंत मित्रांना शेअर करून टाका. उद्या तुमचा रिझल्ट आहे, सगळ्यांना सांगून द्या. तोपर्यंत thank you so much, all the best for everyone.